नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्याकडे शचीचे bornhan आहे. तर bornhan म्हटलं म्हणजे संध्याकाळचाच कार्यक्रम असतो. त्यानिमित्ताने मी ताईंनासुद्धा बोलवलेलं आहे बोरन्हानासाठी. तर ताईसुद्धा आलेल्या आहेत. तर सकाळी सकाळीच त्यांना फोन केला आणि अवघ्या एक तासातच त्या आमच्या इथं हजर झाल्यात. तर त्या आणि मुलं सर्व सर्व आलेले आहेत. तर इथं बस आम्ही आता थोडा वेळ आराम वगैरे केला त्यांनी आणि आता आम्ही करत आहे जेवण. तर जेवण करता करता शचीची आणि तिच्या दादा दीदीची तर वेगळीच मस्ती चालू आहे. जेवण वगैरे झाले आणि आता मी माझे कामं आटपून घेते. तोपर्यंत पण आधी शचीला झोपवून घेतलं. शची झोपी गेली. आरूंचा उद्या पेपर असल्याकारणाने त्या करत आहेत अभ्यास आणि ताई त्यांनीसुद्धा अंग टाकले आहेत. पिऊ मोबाईल बघत आहे. तर माझे कामं आटपता आम्ही मी आतमध्ये आलेच तर आमच्या शेजारी गावंडे काका राहतात, ते आलेत लेकरांच्या भेटींसाठी. तर त्यांनी छान असे बिस्किट वगैरे आणलेत मुलांसाठी, मुलांची भेट घेतली. तर त्यांनासुद्धा जाग आली, ताईसुद्धा उठल्यात आणि सर्वजण आता लागलेत कामाला. कारण आज संध्याकाळचा कार्यक्रम म्हटला म्हणजे खूपच कामं वाढतात आणि त्यात पिऊसाठी त्यांना कधीचेच लाडू बनवायचे होते, पण आधी कसं मामाजी पारसला जायचे, त्यामुळे मामाजींच्या हाती काही पण पाठवून देता येतो मुलांसाठी, पण आता तिकडे चक्करच होत नाही. तर आले तेव्हाच काही दिलं जात असतं. तर पिहूंना बेसनाचे लाडू खूप आवडतात, म्हणून मग आज आता त्यांच्यासाठी बनवत आहेत बेसनाचे लाडू. तर आता गुंतल्यात बेसनाचे लाडू बनवण्यामध्ये. आता ताई आणि मी फ्री आहे, तर मी माझी कामं आवरत आहे. जा झाडझटक करून घेते, सोबत पूसपास आणि डेकोरेशनचं सुद्धा करायचं आहे. आणि कार्यक्रम असं वेळेवर ठरला. वेळेवर म्हटलं म्हणजे असं माहितीच होतं करायचं आहे, पण कधी करायचं हे की नक्की नव्हतं. आणि जोपर्यंत ठरत नाही की कधी करायचं आपण, त्यामुळे न निष्काळजीपणा करतो, हलगर्जी करतो. आणि मी काहीच ठरवलं नाही की डेकोरेशन कसं करायचं, त्यानंतर रांगोळी वगैरे काहीच ठरवलेलं नव्हतं. वेळेवर म्हटलं तर जसं होईल तसं करायचं. तर ताई विचार आल्या, ताई म्हणतात तू काही ठरवलेलं आहे का डेकोरेशन वगैरे कसं करायचं? तर म्हटलं काहीच ठरवलं नाही. तर ताई आता मोबाईल घेऊन बसलेले आहेत. त्यांचं चालू होतं की मी मो रांगोळी वगैरे शोधते कोणती काढायची वगैरे काय असं. आणि मी साफसफाईला लागले, पण साफसफाई करता करता शची उठली आणि शची आणि पिऊ हे दोघंसुद्धा माझ्या भाऊ अवतीभोवती फिरत आहेत आणि मला कामाला मदत करतो मदत करत करून कामच वाढवून ठेवले त्यांनी दोघांनी जास्त. तर ताईंना म्हटलं तुम्ही रांगोळी बघत आहे ते बघता बघता या दोघं मुलांकडे सुद्धा लक्ष द्या, कारण यांना सांभाळलं म्हणजे माझे कामं लवकर लवकर होतील. तर मग ताई त्या दोघांना बघत आहेत आणि त्यांचंसुद्धा रांगोळी बघण्याचं काम करत आहे. तर हे बघा इकडे आता किचनमध्ये काय चालू आहे. तर किचनमध्ये लाडूची चांगली अशी सामग्री बनवून तयार झालेली आहे. तर त्यांनी आधी बेसनाच्या छान अशा पुऱ्या वगैरे तळून घेतल्या, त्या मस्त तळल्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरमधून काढून घेतल्या आणि छान असा पाक बनवला. आणि पाक आणि ते बेसनाच्या ज्या पुऱ्या तळलेल्या होत्या त्याचं जे पीठ होतं ते असं दोघं असं मिक्स करून ठेवलेलं आहेत. आता थोडा वेळ ते ठेवून ते थोडंसं आटून आलं की त्याचे लाडू बांधायचे आहेत. तर आता ते बेसनाच्या लाडूचं पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहेत. आणि इकडे बघा आम्ही साफसफाई करून घेतली. आधीचं जे सोफा होता तो साईडला सरकून घेतला, कारण त्या ठिकाणी bornhan करायचं होतं. सोबतच सामान वगैरे सुद्धा काढलेलं नव्हतं, तर जे दिवाणातून सर्व सामान वरती काढलं, तर यातून काय वापरायचं काय नाही वापरायचं असं चालू आहे. तर आधी सर्व तर सर्वच बाहेर काढून घेतलं. आणि हे बघा सामान बघून मुलं सामान घेऊन इकडे तिकडे फिरत आहेत. सोबतच टी व्ही, टेबल, टीपॉट, नंतर दरवाजा वगैरे खिडक्या ह्यासुद्धा पुसून घ्यायच्या होत्या, तर ते सुद्धा आधी पुसून घेतलं. कारण कसं आहे, क-, तो खालचं झाडलं की सर्व धूळ वरचा खाली पडतो, त्यामुळे आधी सर्व पूसपास झाडझटक करून घेतली. त्यानंतर मग रूम वगैरे झाडून नंतर मग जे आपलं डेकोरेशनचं काम आहे त्याला सुरुवात करणार आहे. कारण कसं आहे, नाही झाडलं तर अजून मुलं इकडे तिकडे पाय करतात आणि सर्व घर खराब करून ठेवतील, म्हणून आधी झाडझटक पुसपास करून घेतली. झाडझूड झाल्यानंतर आता मी लागत आहेत डेकोरेशनच्या कामाला. तर जे बाहेरच्या वॉल हँगिंग होत्या त्या लावून घेतल्या आणि त्यानंतर मग आता आतमध्ये मला बलूनचं डेकोरेशन करायचं ठरवलं की साईडला थोडे थोडेसे बलून लावायचे. नंतर मागच्या वर्षाच्या ताईंनी काही पतंग वगैरे बनवल्या होत्या, त्या पाठवलेल्या होत्या इथंच डेकोरेशनला. त्यातून काही ड-, एक दोन पतंग आहे त्या मी इथं यूज करणार आहे डेकोरेशनमध्ये. सोबतच टीपॉट वगैरे त्यावरती छान असं जे कव्हर आहे ते अंथरून घेतलं. आणि जे बलून आहेत आता त्याला फुगायला टाईम लागतो, तसं तर आमच्याकडे त्याला फुगवायसाठी मशीन आहे, म्हणून आता बलून फुगवून घेत आहेत. तर बलून फुगवता फुगवता शचीलासुद्धा रे-, जास्तच ओढ येते कोणतीही गोष्ट करायची. तर आधी तर तीन टीपॉट्सवरचंच माझे जे मी टाकायची ते काढून घ्यायची, टाकायची काढून घ्यायची असंच चालू होतं. नंतर दोन चार बलून फुगवून त्यांना खेळायला देऊन दिले मुलांना आणि मी बाकीचं बलूनचं वगैरे डेकोरेशन केलं. तोपर्यंत ताईंचीसुद्धा रांगोळी चूज करून झालेली होती आणि त्या गेल्या आता बाहेर रांगोळी काढायला. रांगोळी म्हटलं म्हणजे खरंच खूप डोक्याला ताप येतं, कारण रांग सर्वात जास्त टाईम हा रांगोळी काढण्यातच जातो. तर ताई आता बाहेर रांगोळी काढण्यासाठी बसलेल्या आहेत. तर शचीलासुद्धा खूप आवड आहे रांगोळीची, तर ते सुद्धा गेली आहेत बाहेर रांगोळी काढायला. मला रांगोळी काढायची असं तिचं चालू होतं आणि तिथं जाऊन पूर्ण रंगरंग इकडे तिकडे फेकत होती. शेवटी ह्या ताईंनी मला आवाज दिला की बाईला घेऊन जा, घरात फिरव, मुलांसोबत खेळव, कारण इथं हे पूर्ण रांगोळी खराब करून टाकेल. म्हणून शेवटी मी आली, तिला घेऊन गेली आतमध्ये. तर माझं जे आतमधलं डेकोरेशन होतं ते पूर्णपणे कंप्लीट झालं होतं आणि ताईंचीसुद्धा आता बाहेर रांगोळी आखून वगैरे झालू चा आखून झाली होती, तर त्यासुद्धा छान अशा रांगोळी काढत आहेत. आणि मी आतमध्ये थोडीशी सिम्पलशी आपलं काहीतरी काढायचं म्हणून थोडंफार असं haladi kunku आणि bornhanच्या हिशोबाने सिम्पलशी असं मी काढण्याचा प्रयत्न केला. बाहेर ताईंनीसुद्धा सुंदर अशी रांगोळी काढली. खूप टाईम लागतो अशा रांगोळ्यांना, तर ताईंचं एकदम बिलकुल दीड दोन तास त्यामध्ये गेला आणि ते एवढ्या संध्याकाळ होऊन गेली. माझं आतमधलं आवरून झालेलं होतं. मी आतमध्ये छान असं डेकोरेशन केलं आणि डेकोरेशन झाल्यानंतर जे bornhanचं वगैरे आहे, टेबल वगैरे, सर्व ते सुद्धा आवरून घेतलं आणि गालीचा वगैरे सुद्धा टाकून घेतला, झाडझूड सा पुसपास ते करून घेतली. आता पूर्ण कंप्लीटपणे माझी जे डेकोरेशनचं आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर बाहेर सर्वां म्हणजे येताच बरोबर एंट्रन्सवर सूप आहे घेतलेलं होतं एक, त्यामध्ये छान असं डेकोरेशन करून घेतलेलं होतं. आणि आपल्याला ह्या ज्या बॉटल दिसत असतील ह्या ताईंनीच डेकोरेट केलेल्या आहे, तर त्यासुद्धा आमच्या शोकेसमध्ये असतात, त्यासुद्धा मी इथं या डेकोरेशनमध्ये यूज केलेल्या आहेत. नंतर आतमध्ये आपण बघू शकतात छान असं टीपॉटवर शोभ सुपारीचा पानपुडा ठेवलेला आहे, त्या साईडला दोन कॅन्डल लावलेले आहे. आणि इथं आतमध्ये बोरणाच्या हिशोबाने डेकोरेशन केलेलं होतं. मस्त छान असा पाट ठेवला, त्याला च्या अवतीभोवती मस्त फुलांच्या माळा ठे लावल्या आहेत. आणि खाली शचीचा फ्रॉक आहे आणि बोरणांमध्ये टाकण्यासाठी जे सामान लागतं ते चॉकलेट वगैरे मुरमुरे ते ठेवलेले आहेत. सोबतच साईडला वाणाचं सुद्धा सामान काढून ठेवलेलं आहे. एका साईडला एक कॉर्नरमध्ये जागा राहते, तर कॉर्नर खाली खाली दिसायला नको म्हणून त्या साईडला गणपती ठेवला आहे. तो गणपतीसुद्धा ताईंनीच बनवून दिलेला आहे आमच्या इथं. आणि आता सर्वात आधी केली शचीची तयारी. तर बाया येऊन गेल्या होत्या, त्यांचं चालू होतं लवकर आटपा लवकर आटपा, म्हणून मी तिला फ्रॉक वगैरे घातला. राव ताई बोलल्या राहू दे मी करून देते तिची तिची तयारी. तर ताईंनी तिची तयारी केली, तोपर्यंत मी माझी तयारी करून घेतली, साडी वगैरे घातली आणि माझं चालूच होतं. मी तो बायांना हळद कुंकू करत होते, तोपर्यंत ताईसुद्धा आल्या तयारी करून. आणि आता आम्ही सर्वांनी सर्वात आधी शचीचे औक्षण केले. तर सर्वात आधी काकूंनी, नंतर आत्यांनी, ताईंनी, मी सर्वांनी आम्ही औक्षण केले. औक्षण झाल्यानंतर आता bornhan होणार आहेत. तर तसं म्हटलं तर bornhan फक्त जे बोरं आणि आपण जे भोगीचं सामान काढतो ना त्या हिशोबानं केलं जात असतं. म्हणजे जे वाणाचं सामान असतं तेच आपण जे मुलांच्या अंगावरती आहे ते टाकत असतात. पण जसं जसं आता डेव्हलपमेंट होत आहे तर एक एक छान शौक म्हणून सुद्धा आणि असं बी मुलांना चॉकलेटी वगैरे आवडतात म्हणून तर चॉकलेटी वगैरे यांचं bornhan केलं जातं. तर मुरमुऱ्यांचं सुद्धा bornhan केलं जातं. तर मी इथं मुरमुरे काही चॉकलेटी यांचं bornhan केलं आहे. पण असली मान हा व जे आपण वाणाचं आणि भोगीचं सामान म्हणतो ना त्यां त्याला असतो, तसं ते सुद्धा मी इथं शचीच्या अंगावरती टाकलेले आहे. तर शचीचं bornhan झालं, सर्वांनी छान असं bornhan लुटलं. तर बोरन्हाणामध्ये चॉकलेटी वगैरे होते, तर जे मुलांनी चो ज्या मोठ्या मोठ्या चॉकलेटी होत्या त्या सर्वांनी घेऊन घेतल्या. छोटे चॉकलेट घ्यायला कोणी तयार होत नव्हतं. तर चला आता bornhan झालं, आता लागते हळदी कुंकवाला. तर सर्वांना आधी haladi kunku लावून घेतलं. त्यानंतर एकाएकाची ओटी भरली. आधीच आमच्या घरी काही वस्तू होत्या, तर काही त्या आणि काही थोड्याफार मी विकत घेतल्या होत्या. तर अशा सर्व मिक्सच गोष्टी होत्या की ज्या मी सर्वांना इथं वाणामध्ये वाटप केल्या. वाण वाटप चालू असताना सर्वांनी छान छान असे उखाणेसुद्धा घेतले. तर चला ऐकूया सर्वांचे छान छान असे उखाणे. सर्वात आधी तर काकूपासून सुरुवात.
काकू आहेत.
मंदिराला सोन्याचा कळस, कृष्णराव आहेत माझे वृंदावन मी त्यांची तुळस.
वा वा वा, छान.
गोप नको, पाटल्या नको, नको मला सरी, रघुनाथ पाटलाच्या नावाची काळीच पोत बरी.
वा वा, खूप छान.
तुळशीजवळ काढते सुंदर सुंदर रांगोळी, सतीशरावाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
ह्या आहेत माझ्या मोठ्या ताई. तर आता त्या आल्या आहेत, तर त्यांचीसुद्धा ओटी भरली मी आणि ताईंनी, आणि त्या घेत आहेत एक छानसा उखाणा.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी,
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
नाव.
लावते आंब्याच्या पानाचे तोरण, संतोषरावांचं नाव घेते संक्रांतीचं कारण.
वा वा.
बुंदीचा लाडू भुकीनं फोडून निलेश नाव घेऊ सोमवार.
सुचते ना.
बापरे, नाव घ्यायच लागते काय?
मग मानते कशासाठी देत असतात नाव घ्या.
आम्हाला जाताना पटकन बाहेर.
हा, मग पटापट नाव घ्या आणि पटापट जा.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, प्रदीप रावांचे नाव घेते तुमचा मान.
आजच खूप महिलांच्या इथं वाणांचा कार्यक्रम होता, तर काही काही महिलांनी आमच्या इथं वाण घेतला आणि त्या गेल्या त्या दुसऱ्या घरी. तसंच काही महिला आमच्या इथं यायच्या बाकी होत्या, तर आता थोडा टाईम होता, महिला नव्हत्या काही नाही, तर आता मी करत आहे पाय धुण्याचा कार्यक्रम. कारण मागच्या वर्षी मी लवकर करून घेतला होता, पण ह्या वर्षी आम्हाला तयारीला वगैरे उशीर झाला, म्हणून आता वाणं वगैरे वाटप झाल्यानंतर टाईम आहे, तर आता करत आहे तर पाय धुण्याचा कार्यक्रम स्टार्ट. तर सर्वात आधी ताई आल्या, ताईंचंच पाय वगैरे धुवून घेतले, तर ताईंचे पाय वगैरे धुतले, त्यानंतर त्यांना औक्षण वगैरे केलं आणि त्यांना वाण वगैरे दिलं. आणि आता ताई घेत आहे छान असा उखाणा, पण त्यांमध्ये शचीच मातामध्ये येत होती आणि शचींनीच पहिल्या तिच्या आतूला औक्षण वगैरे केलं आणि नंतर वाण वगैरे सुद्धा दिलं आणि आता गेली ती आत्यांकडे. तर चला ऐकूयात ताईंचा छानसा उखाणा.
हळदी कुंकवाच्या दिवशी असतो हलव्याच्या दागिन्याचा मान. रामेश्वर राव माझे दिसतात सलमान खान आणि मीही त्यांना शोभून दिसते छान.
पण ते जमलं नाही.
चला तर आता धुत आहेत त्यांचे पाय, त्यांचे पाय धुतले, त्यांना औक्षण वगैरे केलं, नंतर त्यांना तिळगुळ दिलं आणि नंतर वाण वाटप केलं. तर वाण वाटप झाल्यानंतर नमस्कार वगैरे केला. मागच्या वर्षी कसं सर्व माझ्या बाकीच्या ज्या नणदबाई राहतात तिथं सपनाताई वगैरे त्यासुद्धा आलेल्या होत्या, नंतर सोनलताई वगैरे त्यासुद्धा आलेल्या होत्या. तर दोन तीन जणींचे सर्वांचेच पाय धुवावे लागले होते, पण ह्या वर्षी मी त्यांना फोन केला पण त्यांचं काही येणं जमलं नाही, त्यामुळे त्यांना काही आल्या नाही आहेत. तर आम्हीच आता दोघ्या दोघी तिघींनीच हा कार्यक्रम पार केला आणि त्यानंतर ताईंनीसुद्धा माझी छानशी अशी ओटी भरली, त्यांनीसुद्धा मला वाण वगैरे दिलं आणि त्यांना मी घेत आहे छानसा उखाणा.
अंबाबाईच्या मंदिरासमोर हळदी कुंकवाच्या राशी, चेतनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
आमचं हे आटोपलं असतं त्यांच्या फ्रेंड आल्या तर त्यांनासुद्धा तिळगुळ वगैरे दिलं आणि त्यांची आट्यांनी ओटी भरली आणि बघा त्या काकू किती छान असा उखाणा घेत आहेत.
हळद देतो कुंकू देतो, त्याच्या खाली शून्य, रामरावाचे नाव घेते हेच माझं पुण्य.
चला तर आता कार्यक्रम आटोपला, तर आता करते साडी चेंज, तयारी तुम्हाला सांगून देते. हे बघा अशा प्रकारे मी छान अशी रेडी झालेली होती. तर ही जी साडी तुम्हाला दिसत आहे मी घातलेली, ही साडी ताईंची आहे. तर मागच्या वर्षी माझ्याकडे जी काळी साडी होती ती मी घातली, यावर्षी माझ्याकडे साडी नव्हती काळी घालायची, तर आत्यांकडे साडी आहे ती छानशी साडी मी घालणार होती, पण वेळेवरच ताईंचं माझं एकमेकींचं थोडंसं कन्व्हर्शन झालं आणि आम्ही चेंज केल्या. तर माझी साडी म्हणजे मी जी साडी घालणार होती ती आत्यांची साडी ताईंनी घातली आणि ताईंची साडी मी घातली. तर मंडळी ही साडी माझ्यावरती कशी दिसते, मी साडीमध्ये कशी दिसत आहे हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आता मी साडी वगैरे चेंज करते आणि लवकरच लागते क-, स्वयंपाकाला, कारण कसं आहे मुलांनासुद्धा भुका लागलेली आहेत, उशीर खूप झालेला आहे. तर त्यांना आधी मी गुंतवून दिलं, तर छान असं कॅक्टसमध्ये ते सॉन्ग लावून डान्स करत होते आणि मी इकडे लागले स्वयंपाकाला. तर आज छान अशी पनीरची भाजी करत आहे. ताई आल्या म्हणजे आमच्या इथं पनीरची भाजी होतच असते. तर मी छान अशी आता पनीरची भाजी बनवत आहे. सोबतच माझ्या पोळ्या भात वगैरे सुद्धा जा चालू होत्या. तर आधी मी पोळ्या वगैरे करून घेतल्या, मुलांना जेवायला देऊन दिलं, कारण शचीला सुद्धा खूप भूक लागलेली होती. तर शची आणि पिऊ हे दोघांनी थोडं थोडंसं जेवण केलं आणि मी थोडेसे मटराचे दाणे काढले आणि साधं पनीर न करता पनीर मटर भाजी करत आहे. तर छान असा मसाला काढला. तो मसाला झाल्यानंतर त्यामध्ये नंतर टाकून ते छान असे मसाल्यातच होऊ दिले आणि नंतर पाणी सोडलं आणि त्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकले आहेत पनीर. आणि एका साईडला भातसुद्धा माझा रेडी आहे, पोळ्यासुद्धा रेडी आहे. सोबतच गोड म्हणून आधी तुम्हाला मी दाखवलंच की त्यांनी लाडू बनवलेत. तर छान असे ते लाडूसुद्धा आहेत गोड. तर छान असं आम्ही नणंदबाईंना म्हणजे असं विचार न करता छान असं नणंदबाईंसाठी मस्त असं गोड गोडचं जेवण झालं. तसं त्या कधीच म्हणत नाहीत की मला हे जेवायचं आहे ते जेवायचं आहे की माझ्यासाठी स्वयंपाक जर केला वगैरे असं कधीच त्यांचं नसतं. तर त्यांचं तेच चालू होतं की जाऊ दे उशीर झाला आणि भुकासुद्धा लागल्या, चांगलं असं बेसन कर पोळ्या कर असं चालू होतं. पण आम्ही नाही तर प आल्यात आणि त्यांच्या निमित्तानं आम्हालासुद्धा खायला मिळतं म्हणून आम्ही छान असं पनीरची भाजी बनवली. आणि आता आम्ही सर्वचे सर्वजण बसले जेवण करायला. आणि हे बघा शचीचं काय चालू आहे.
चालत ये, चालत ये Babbu. Stop dancing Babbu, stop Babbu, dancing Babbu, dancing Babbu.
हे बदमाश आहे ना हा.
कोण मारलं ग? आतू.
पण एवढा काय हसा येत आहे? सरळ पिऊ हा ना, खूप बदमाशपणा करते. मारू का तुझ्या बाबाला? मारू का? अय कांदा
आतू काय करतो बाबू?
मारू मारू नाही नाही मारते.
हे कोणतं माई आहे? पहिले हसून घेते मग ते नाही.
मारू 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 याला मारू मारू
नाही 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 मारू नाही.
मारू का? नाही बरं राहू दे, नाही म्हणते माझ्याशी.
मला
कसा कसा नाही का?
नाही, मला नाही.
ते पप्पा सांगतो मला सांगू.
हे घेऊन जा.
मंडळी, अशा प्रकारे आमचा bornhan, haladi kunku आणि पाय धुण्याचा कार्यक्रम आटोपला. तर तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.